मित्रांनो, बघू शकता नाशिकमध्ये कसा मुसळधार पाऊस आहे. पाऊस जर बघाल तर पूर्ण रस्त्याला पाणी साठलेलं आहे. बघा, गाडी जायला यायला सुद्धा त्रासदायक आहे आणि रस्त्याने फुल पूर्ण पाणी वाहत आहे. बघा मित्रांनो, रामवाडीकडे जाणारा हा रस्ता आहे. तर बघू शकता, हा रामवाडीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे पाण्याने व्यापलेला आहे. इतका मुसळधार पाऊस आहे. बघ, इकडे पेट्रोल पंप आहे साईडला. जसं की पाट वाहतोय त्या पाटाच्या प्रमाणे पाणी येतं इथं. जोरात असं पाणी आहे. बघा मित्रांनो, पावसाची स्थिती आणि नाशिकच्या रस्त्यांची स्थिती. नाशिकच्या रस्त्यांना डायरेक्ट पूल झालेले आहे, पूल. ड्रीम कॅसल सिग्नलला, ड्रीम कॅसल सिग्नलची स्थिती जर बघाल तर इथं डायरेक्ट पूल झालेला आहे. ड्रेनेज सिस्टीम सगळ्या फेल झालेल्या आहे. आता इथं डायरेक्ट पूल झालेला आहे, बघू शकता. आपण पोहायला जरी सुरुवात केली तरी पोहून होऊन जाईल आपलं. एवढा पाणी इथं साचलेलं आहे. कर्मचारी त्यांचा प्रयत्न करताय पाणी काढण्याचा, पण पाण्याचा लोंढा हा जबरदस्त असा लोंढा आहे. मित्रांनो, नाशिकच्या परत आता रस्ता आहे, हा लिंक रोड आहे गंगापूरकडे जाणार, अमृतधामकडून गंगापूरकडे जाणार. बघा पूल कसा आहे पहा, छान पोहण्यासाठी एकदम छान असा पूल आहे, स्विमिंग पूल आहे आणि त्या स्विमिंग पूल मध्ये मोठे मोठे खड्डे आहे. बघू शकता, एक खड्ड्यातून टू व्हीलर वाल्याचा खूप त्रास होतोय टू व्हीलर वाल्यांना चालवण्याकरता. आत्ताच हे खड्डे बुजले गेले होते महानगरपालिकेकडनं, त्याच्यात मुरुम टाकला गेला होता, कच टाकली गेली होती आणि ती कच पहिल्याच पावसात वाहून गेली. त्या कसला कशाचाही आधार नसल्यामुळं ती वाहून गेली. बघू शकता, हा पूल, हा पाट वाहतोय पूर्ण असा पाट. ड्रेनेज सिस्टीमची तर धज्जिया उडाली आहे, कारण की खालून ड्रेनेजला पाणी जायला जागाच नसल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात पाणी साठतंय आणि पाणी जिरत नसल्यामुळं हे अशा पद्धतीचे पूल तयार होत आहे, ते पण रस्त्यावर. बघा पाण्याची स्थिती, पाणी पूर्ण असं साठलेलं आहे खड्ड्यांमध्ये. गाड्या काढताना खूप असा त्रास होतोय. बघू शकता, एका साईडला पूर्ण पाणी आणि खड्डे आणि ही एकच साईड चालू आहे. त्याच्यामुळं टू व्हीलरवाले आणि फोर व्हीलरवाल्यांची गर्दी होत असल्यामुळे टू व्हीलरवाल्यांना व्यवस्थित गाडी चालवता येत नाही इथं. फोर व्हीलरवाले तरी व्यवस्थितरित्या निघून जातात, पण टू व्हीलरवाल्यांची खूप कसरत आहे बिचाऱ्यांची. बघू शकता, हे समोर जे टू व्हीलरवाले त्यांची किती कसरत चाललेली आहे पाण्यातून काढताना. खरं तर आपला घामाचा पैसा, टॅक्सचा पैसा जो आहे त्याचा अशा पद्धतीचे जे रोड तयार होतात आणि त्यामुळे अनेक अपघात घडतात. नाशिकमध्ये तर आत्तापर्यंत 4 ते 5 केसेस झालेले आहे की त्यामध्ये जो चालक आहे तो मृत पावलेला आहे. आणि नाशिक रोडची एक केस असेल, मखमलाबादची केस असेल, सर्व केस बघता बघा बघा हे रस्त्यावरचं पाणी आणि खड्डे.
खड्डे म्हणजे खेड्यामध्ये सुद्धा असे खड्डे नसतात, असे नाशिकमध्ये खड्डे झाले. आणि याच्यावर आत्ताच टाकले गेलं होतं मुरुमनी कच टाकली गेली होती याच्यावर. कच टाकण्याचं काय प्रयोजन होतं हेही कळलं नाही. आता आपण तारावाला पूलच्या इथं आहोत, तारावाला सिग्नलच्या इथं आहोत. तारावाला सिग्नलच्या इथं जर बघाल तर बघा, परत एकदा स्विमिंग पूल तुम्हाला पाहायला भेटतोय इथं पण. आणि खाली स्विमिंग पूलच्या खाली मोठमोठे खड्डे. इकडं जर बघाल तुम्ही तर इकडं तर भयानक अशी स्थिती आहे. पूर्णपणे ड्रेनेज सिस्टीम फेल झालेली आहे, कारण की रस्त्यांना ड्रेनेज नसल्यामुळं काही ठिकाणी पाणी साचतं आणि पाणी साठल्यामुळं तिथं खड्डे कंटिन्युअसली पडत असतात. पहिली गोष्ट, जे रस्त्यांवर येणारं पाणी आहे, पावसाचं पाणी आहे, याच्यासाठी महानगरपालिकेने ड्रेनेज सिस्टीम बनवली पाहिजे, पण तशा पद्धतीची ड्रेनेज सिस्टीम आतापर्यंत झालेली नाहीये. आणि स्मार्ट सिटीच्या अंतर्गत ती कधी होईल काय माहीत, तोपर्यंत नाशिकमध्ये किती लोकांचे जीव जातील काही सांगता येत नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता समोर इकोस्पोर्ट गाडी आहे. इकोस्पोर्ट गाडी पूर्ण अर्धी बुडाली आहे पाण्यामध्ये. बघा स्विमिंग पूल किती छान असा स्विमिंग पूल. आता परत दुसरा तारावाला नगरच्याच सिग्नलच्या पुढे गेल्यानंतर हा स्विमिंग पूल तुम्हाला आढळेल. जर तुम्हाला घरी आंघोळ करायची नसेल तर तुम्ही इथे येऊन पण आंघोळ करू शकता मित्रांनो. बघा इथं तर 100% तुम्ही आंघोळ होऊ शकते तुमची. आणि एकदम साबण वगैरे घेऊन या येताना, टावेल वगैरे घेऊन या, जेणेकरून तुम्हाला त्रास.